थोडासा उशीर अ, कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी झाला तरी चालेल, पण पी एफच्या पैशाला कुठे हात लावता येणार नाही अशी भूमिका परिवहन मंत्री या नात्यानं मी ठाम घेतलेली आहे आणि त्यामुळे पी एफच्या पैशाचा कुठेही दुरुपयोग होणार नाही किंवा तो पैसा कुठेही वापरला जाणार नाही.
पैशांची काय तरतूद केली आहे का दादांना? कारण अडीच
तर मी शंभर टक्के करणार. दादांनी सांगितलं एस टी महामंडळ हे अ, राज्य शासनाचं आहे. तुम्ही त्या खात्याचे जरी मंत्री असाल तरी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये एस टी पोहोचलेली आणि एस टीची सेवा ही राज्य शासनाचं कर्तव्य आहे. त्यामुळे एस टी महामंडळाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जरी अ, अ, राज्य शासनामध्ये अ, अ, अर्थ खात्याला अ, काही अधिकार जरी असले तरी कुठेही त्या अ, खात्याला किंवा एस टी महामंडळाला निधीची कमतरता पडणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ असं मला सांगितलेलं आहे.
अ, ज्या पद्धतीने काल आढावा बैठक झाली यामध्ये एस टीचं जाहिरात धोरण तयार करा असे निर्देश सुद्धा काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले पाहायला.
आजपर्यंत गेल्या अनेक वर्षापासून तेच जाहिरातदार, तेच ठेकेदार आणि तेच पंचवीस पंचवीस वर्षासाठी वर्षापासून त्यांनी जाहिरात घेण्याचं धोरण अवलंबलं होतं, तेच ठेकेदार असायचे आणि एस टी महामंडळाच्या एवढ्या जागा असताना सुद्धा माफक प्रमाणामध्ये ते एस टी महामंडळाला पैसे द्यायचे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे एस टी महामंडळाचे जे उत्पन्नाचं स्रोत आहे ते वाढवायला पाहिजे असं आव्हान मला करण्यात आलं होतं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून त्यानुसार बावीस पॉईंट सत्तर टक्के हे बावीस पॉईंट सत्तर कोटी एवढं एस टी महामंडळाचं जाहिरातीचं उत्पन्न होतं. त्याऐवजी एक किमान शंभर कोटीचं उत्पन्न एस टी महामंडळाचं असावं दरवर्षी, ही भूमिका मी घेतली आणि त्या माध्यमातून तयारी करायला एस टी महामंडळाला सांगितलेलं आहे.
मागील आठवड्यामध्ये एस टी महामंडळांच्या जागेमध्ये थेट राज्याच्या जनसंपर्क विभागाच्या वतीनं.
नाही, कुठल्याही प्रकारे जर कुठलंही खातं येऊन आमच्या जागेमध्ये जर अशा प्रकारचे फलक उभारत असेल किंवा कुठल्याही प्रकारे होर्डिंग लावत असेल किंवा आमच्या जागेवर विविध प्रकारच्या जाहिराती करत असेल तरी हे अधिकार आमचे आहे, एस टी महामंडळाचे आहे किंवा परिवहन खात्याचे आहे. परिवहन खात्याच्या मंत्री म्हणून आमच्या जागेवर कुणी जर अतिक्रमण केलं तर त्याला आम्ही थारा देणार नाही. एस टी महामंडळाच्या जागेवर फक्त आणि फक्त एस टी महामंडळ आणि परिवहनच्या जागेवर फक्त आणि फक्त परिवहन सेवेतील ज्या उपाययोजना किंवा ज्या काही योजना आहेत त्याच राबवल्या जातील.
धाराशिवचे पालकमंत्री तुम्ही आज ज्या पद्धतीने एक बातमी समोर आली होती की जे जिल्हा नियोजनाचं जे फंड आहे त्यावरती स्थगिती आली होती.
त्या संदर्भात आज चर्चा झाली राणा पाटील आणि अजितदादा यांच्या समवेत. मी पालकमंत्री या नात्याने आज त्या संदर्भात चर्चा झाली. संबंधित.